Five, four, three, two, one.
मालेगाव शहर शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव हे शांततेत पार पडावेत या अनुषंगाने दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार रोजी दुपारी सहा वाजता सुसंवाद हॉल, नियंत्रण कक्ष, मालेगाव येथे माननीय श्री विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांचे प्रमुख उपस्थितीत तसेच माननीय श्री तेगबीर सिंह संधू, अपर पोलीस अधीक्षक, मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली शहर शांतता समितीची बैठक संपन्न झाली.
म्हणतो, मालेगाव शहरात अनेक वेळा पोलीस मुख्यालय आलं, प्रगती झाली, पण ज्या पद्धतीने या ठिकाणी मालेगाव शहरासाठी अनेक वेळा मागण्या केल्या गेल्या. आता रमजान सण, मुस्लिम बांधव इथे बसले, मला असं वाटतं का ठराविक लोकांना कल्पना असेल का ह्या मालेगाव शहरात ड्रग इन्स्पेक्टर आहे का नाही? सांगा, ड्रग इन्स्पेक्टर आहे का? अन्न औषध प्रशासन खातं कुठे रजेवर गेलं काही कळायलाच मार्ग नाही. अनेक वेळा मागण्या झाल्या. याची गरज का वाटते? आज मालेगाव शहरामध्ये लूट चालू आहे. बोगस मावा, बोगस दूध, एक्सपायरी डेटचे सर्व पदार्थ विकले जातात आहे, त्याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही. आपण निश्चित शांततेसाठी प्रयत्न करतो, शांततेसाठी बोलतो, पण लोकांच्या गरजा काय त्याच्यावरती बी फोकस केला पाहिजे. तिथल्या लोकांची जबाबदारी आहे, तिथल्या लोकांनी सांगितलं पाहिजे की आमच्या मोहल्ल्यामध्ये हो पन्नास रुपये दूध, ऐंशी रुपये दूध आणि चाळीस रुपये दूध याच्यातला जर फरक आपल्याला कळत नाही, मला तुम्ही सांगा, ऐंशी रुपयात तो दूध चांगलं देतो, मग हा चाळीस रुपयात कुठल्या प्रकारचं दूध देणार? त्याच्यावरती कोणाचंच बंधन नाही. मावा तो इतका भेसळयुक्त मावा विकला जातोय, त्याचा आज सणानिमित्त आरोग्यावरती परिणाम होतोय. सण उत्सव आनंदात साजरे झाले पाहिजे ना, मग त्याच्यामध्ये जर काही फूड इन्फेक्शन झालं तर तो आनंद वेगळा राहील. तिथे अधिकाऱ्यांना काही घेणं देणं नाहीये. आओ जाओ घर तुम्हारा. आता बघा, इथे जबाबदारीने कमिशनर साहेब पाहिजे होते, पण त्यांना महत्व वाटलं नाही रमजान ईदचं, पाठवून दिलं हे कर्मचारीला. ठीक आहे, कर्मचारी आले, धन्यवाद, पण त्यांचं काम काय? ते कोणत्या कामात मस्त असतात? आरोग्याच्या दृष्टिकोनातून आजही मालेगाव शहर एकदम गलिच्छ आहे. कुणी म्हणत असेल का असं झालं तसं झालं, पण साफसफाईचा निजाम एकदम बोगस आहे, एकदम बोगस आहे. प्रूफ करून देईल, चौका चौकात घाण पडलेली आहे. मग कसं प्रसन्नता वाटेल? कसे का मुस्लिम बांधव नमाजाला त्या रस्त्याने जातील? फक्त रांगोळी काढून देता, देखावा आजचा सण आहे, द्या रांगोळी काढून. हो, दुनियाभरचे डास वाढताय. या मालेगाव शहरात तृतीय पंथींना मोर्चा काढावा लागला, याच्यासारखं दुर्दैव नाही. मग आम्ही मर्द का रजेवर गेलो का? नाही, आम्ही बी बोललो पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी. ठराविक लोक बोलतात, ठराविक लोकांना असं वाटतं की मालेगाव आम्हीच चालवतो.
जी त्यांची गैरसमज आहे त्यांनी विसरून जावं. कायदा हा कोणाला सोडत नसतो. आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य जर या शहरात कोणी केलं असेल तर त्याला कायद्याच्या दृष्टिकोनातून पहिलेच प्रतिबंध घातला गेला पाहिजे. ज्याच्या मनात येतं तो काही बी उठसूट बोलत बसतो, काय त्याला कळ नाही धर नाही म्हणे त्यांनी बोलावं लगेच यांनी इकडून सुटावं. कुरघोडीचं राजकारण चालू आहे. हे कुरघोडीचं राजकारण थांबलं पाहिजे. येऊन जाऊन तो म्हणतो हा असा बोलला तो तसा. अरे बाबा तो काय बोलला, विकासावर बोला, महागाईवरती बोला, पाणी टंचाईवरती बोला, आरोग्यावरती बोला, ते बोललं सोड. कुठे काय घटना घडती त्याचा निषेध दिलो, कुठे काय घडलं तो तडफडला, तो इथे जागा होतो. आणि त्याला तिकडे तडफडू दे, इकडे कशाला घालता? मला एक म्हणायचं, आमचं शहर जर समृद्ध आहे, सर्व गोष्टीने सुजलाम सुफलाम आहे, तर मग ह्या लोकांना ही वाताहत करण्याची गरज का भासते? याच्यावरती सुद्धा प्रतिबंध आला पाहिजे. अप्पर साहेबांना मी आणि प्रमुख जिल्हा प्रमुख साहेबांना विनंती करतो, नशाखोरीचं प्रमाण न कळत वाढत आहे. एम डी पॉवर ज्याला ड्रग्स म्हणतो ती मोठ्या प्रमाणात मालेगाव शहरात दहा वर्षापूर्वी विकल्या जायची, आज तो दिवस परत उगवत आहे.
करतो आणि मला बोलायला डायरेक्टली संधी दिली, वेळ वाचवला त्याबद्दलही आभार मानतो. मी तर विचारत होतो की बोलणार नाही का, म्हणलं सर बात कर लीजिए आप, काफ़ी टाइम हो गया. सूरज, तहसीलदार साहेब, सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज, केवल अप्पा, स्पीकर्स बोलले, श्री प्रमोद शुक्ला, ॲडव्होकेट लोधी, रामदास बोरसे, हिदायतुल्ला, सुनील चंगारे, अब्दुल्ला कुरेशी आणि आता बोलून गेलेले कैलास, ते बोलले आणि निघून गेले. हा, पण ते बोलण्यापर्यंत थांबले होते. हे मालेगावमध्ये मी जेव्हा जेव्हा येतो आणि मीटिंग्स घेतो तेव्हा हे वातावरण नेहमी चांगलंच दिसून येतं. लोकांचे आपसात संबंध चांगले आहेत आणि एक चांगलं वातावरण आहे. त्याचसोबत दरवेळी थोडं कोणीतरी वॉर्निंग साईन देतं की लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, आणि ते वॉर्निंग साईनसुद्धा महत्त्वाचे आहेत. अनेक वेळा गाफील राहून सुद्धा उपयोग होत नाही. दोन हजार एकमध्ये घटना झाली होती आणि त्यानंतर कोणी स्पीकरनी सांगितलं की वो थोडा धुंधला हो रहा है, वो, वो जो हो गया वो, परंतु आपल्याला ते झालं होतं हे लक्षात ठेवून काम नेहमी करणं आवश्यक आहे.
मी प्रत्येक सणाला येतो, थांबतो, परंतु रस्त्यावर फार काही करायची गरज मला पडली नाही. इथे टीम चांगली आहे. ॲडिशनल एस पी अनिकेत पण चांगलं काम करत होतं. आता तेगबीर कंटिन्यू झाल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. एक डी वाय एस पी नाही आहेत आपल्याकडे, तर ते आम्ही मागणी केलेली आहे. या जनरल ट्रान्सफरमध्ये आता पंधरा वीस दिवसामध्ये एक डी वाय एस पी आणखी आपल्याकडे सिटीसाठी येतील, आम्ही मागणी तर केलेली आहे. पण तोपर्यंत सूरजवर लोड जास्त आहे, सूरजचं ज्युरिडिक्शन मोठं झालेलं आहे, त्यामुळे तर ते त्याला लोड तो घ्यायला लागणार आहे. जे आगामी सण येत आहेत, रमजानचे महत्त्वाचे दिवस येत आहेत, मला वाटतं सत्तावीस आहे, अठ्ठावीस आहे, त्यानंतर एकतीस तारखेला ईद आहे, तीसला गुढीपाडवा आहे, सहाला रामनवमी आहे, आठला चैत्रीचा रथ आपल्या इथून पास होत आहे, चौदा एप्रिल आहे, असे सण उत्सव आहेत. काही स्पीकरने सांगितलं की महाराष्ट्राची म्हणजे कुठे कुठे काहीतरी घटना घडत असतात आणि आपण त्यापासून अलर्ट होतो. इथे मात्र फिलिंग आपल्याला अशी येते की कुठे काही झालं तरी इथे लोक समजून घेतात एकमेकाला आणि त्या घटनेचा इकडे कुठे विषय येऊन देत नाही. परंतु सोशल मीडिया एक असं माध्यम झालेलं आहे की लगेचच सगळ्या गोष्टी व्हायरल होतात. आमच्या डिस्कशन्समध्ये सुद्धा हे निघतं की पटकन मुलांच्या हात हातामध्ये मोबाईल असतात, इकडून तिकडे तिकडून इकडे व्हायरल गोष्टी केल्या जातात. एकेकाळी विटंबनेचा प्रकार आपण बघायचो, पंचवीस तीस वर्षापूर्वी मोबाईल नव्हते तेव्हा वर्षातून कुठेतरी एखादी विटंबना व्हायची, तेवढं गार्ड लावला जायचा. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून डिफेमेटरी मजकूर म्हणजे बदनामीकारक मजकूर इतकं पटकन पसरला जातो आणि मग त्याचे प्रॉब्लेम्स तयार होतात. माझी विनंती राहील सर्व इथे जे पीस कमिटीचे मेंबर्स आहेत, आपण कसं हे करू शकता बघा, परंतु आपल्याकडे जे यंग मुलं आहेत त्यांना आपल्याला हे वारंवार सांगायला लागेल की हे सोशल मीडियाच्या मध्ये असं बदनामीकारक मजकूर वगैरे काही हे करू नका. कारण आता आमच्या डिस्कशनमध्ये पण हे निघालं, खूप मोठ्या प्रमाणात केसेस दाखल होतात. केसेस दाखल झाल्यानंतर लोकांना मेसेज करतात, बरोबर आहे, त्यांच्या लक्षात येत नाही, गुन्हा दाखल होतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई होते, परत सगळे नोकरीचे प्रश्न निर्माण होतात. आणि असे खूप यंग मुलांवर सोशल सोशल मीडियामध्ये खूप यंग मुलं इन्व्हॉल्व होत आहेत आणि ते मेसेजेस करतायत. कालसुद्धा आम्ही येवल्याला एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि मग नोकरीचे प्रश्न तयार होतात, प्रॉब्लेम्स तयार होतात. मोठ्या प्रमाणात या सोशल मीडियाच्या केसेस केल्या केल्या जात आहेत, पोलिसांकडून दाखल होत आहेत. तर हे थोडंसं आपल्याला कसं करता येईल आणि याच्यावर कसा तुम्हाला कसं आणखी हे करता येईल, लोकांमध्ये हा मेसेज पोहोचवता येईल सोशल मीडियाचा, हे आपल्याला बघणं भाग आहे. आपण सुद्धा ग्रुप्समध्ये तेगबीर नोटिसेस आपण ग्रुप ॲडमिनला सगळ्या द्यायला पाहिजेत. WhatsApp, find out all the admins Maybe six hundred, seven hundred, thousand, whatever they are, and issue notices to all. सगळे जेवढे व्हॉट्सॲपचे हे आहेत, म्हणजे तो आपल्याला आणि त्यांना बाइंडिंग राहायचं ॲडमिनला. हा मुद्दा मला वाटतं तुम्ही पण काढला होता की सोशल मीडियाचा, आणि हा म्हणजे बऱ्यापैकी प्रॉब्लेम झालेला आहे की पटकन कुठली गोष्ट कुठे पसरवली जाते आणि व्हॉट्सॲप आधी शंभर मेंबर घ्यायचं, नंतर दोनशेवर आलं, आता हजार आहे, म्हणजे हजारपर्यंत तो मेंबर्स घ्यायला लागलेले आहे. हे सगळे म्हणजे आम्ही शंभरनी डील करत होतो, आता हजारनी आम्हाला डील करायला लागतं. आणि अनेक वेळा तो चेन रिॲक्शन सारखा तो विषय होतो. हे सगळं असताना सुद्धा या शहरामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे.
श्री देशमाने सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री संधू सर, उपविभागीय पोलीस अधिकारी गुंजाळ सर, महानगरपालिकेचे पवार साहेब, उपस्थित सर्व शांतता कमिटीचे सदस्य, पोलीस निरीक्षक आणि सर्व सन्माननीय नागरिक. ही जी बैठक आज आयोजित करण्यात आली त्याच्या मागचा हेतू हाच आहे की आपण वर्षभराचे वेगवेगळे विविध सण साजरे करतो, तर त्या अनुषंगाने सर्व धर्मीय सर्व जातीच्या लोकांनी एकत्र यावं आणि आपले सण शांततेच्या मार्गाने कसे साजरे केले जातील याबाबतचं आवश्यक ते नियोजन करावं, हा या शहर शांतता समितीचा प्रमुख उद्देश असतो. आणि आपण नेहमीच अशा बैठका सणांच्या पार्श्वभूमीवर आयोजित करतो. आणि आता एक सात आठ दिवसात गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, तसेच एप्रिल महिन्यात बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, तसेच रामनवमी असेल आणि रथयात्रेचा एक मोठा प्रोग्राम असेल, असे विविध सण या एक दीड महिन्यात साधारण आपण साजरे करणार आहोत. तर हे सण किंवा उत्सव साजरे करताना आपण आवश्यक ती शांतता अशीच अबाधित राखावी असं मी या निमित्तानं आवाहन करतो आणि माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.